नंदुरबार लोकसभेत आदिवासी कोळी जमात आपला उमेदवार देणार. दोन हजार चोवीसच्या लोकसभेची चुरस दिवसेंदिवस वाढत आहे. त्यातच नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजप काँग्रेसला पर्याय म्हणून या मतदारसंघातील मतदारांचे आदिवासी कोळी जमातीकडे लक्ष लागून आहे. कारण आदिवासी कोळी जमातीने उमेदवार चाचपणीसाठी शहादा शिरपूर येथे चर्चासत्राचे आयोजन करून उमेदवार चाचपणी केली आहे. त्यात शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील चर्चासत्राचे सत्ताधारी यांनी चांगलीच धास्ती घेतली. मतदारसंघातील मतदारांचे या सर्व घडामोडीकडे बारकाईने लक्ष आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी नंदुरबार येथील बौद्ध विहारात सर्वानुमते नंदुरबार लोकसभेसाठी हेमंतकुमार सूर्यवंशी यांनी अपक्ष उमेदवारी करावी असे ठरविण्यात आले. पण काल संध्याकाळी बहुजन वंचित आघाडीने अचानक नंदुरबार लोकसभेसाठी हेमंतकुमार सूर्यवंशी यांना उमेदवारी जाहीर केल्याने नंदुरबार मतदारसंघात चर्चांना उधाण आले आहे.
नंदुरबार येथे नंदुरबार लोकसभेसाठी आदिवासी कोळी जमातीच्या उमेदवार देण्यासंदर्भात ही तिसरी मीटिंग होती. पहिली शहाद्याला होती, दुसरी शिरपूर वगाडी येथे होती आणि तिसरी मीटिंगमध्ये आपला उमेदवार फायनल करण्याचं ठरलेलं होतं. तर आजचा लोकसभेचा उमेदवार हेमंत कुमार सूर्यवंशी यांची चौऱ्याण्णव मते समाजाच्या मान्यतेने लोकसभा उमेदवार म्हणून फायनल झालेला आहे. तरी अपक्ष उमेदवार म्हणून हेमंत भाऊ सूर्यवंशी यांना आपण मान्यता दिलेली आहे. धन्यवाद. जय वाल्मिकी.
नंदुरबार लोकसभा निवडणुकीअंतर्गत टोकरेकोळी जमातीने स्वतःच्या अस्तित्वाच्या लढासाठी आज नंदुरबार जिल्ह्यातील आणि शिरपूरनंतर ही तिसरी मिटिंग आहे. या ठिकाणी संपूर्ण नंदुरबार जिल्हा, त्यात नंदुरबार शहर, नंदुरबार ग्रामीण, शहादा तालुका, शिरपूर, साक्री या सर्व परिसरातून प्रत्येक गावातून आमचे प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख नेते उपस्थित आहेत. आणि आजच्या या चिंतन बैठकीअंती समाजाने जो निर्णय दिला की मी हेमंत मनसाराम सूर्यवंशी मला लोकसभेची उमेदवार करण्याची समाजाची संधी दिली, याबद्दल मी संपूर्ण समाजाचा आभारी आहे. आणि समाजाचा प्रत्येक आदेश हा माझ्यासाठी अंतिम आदेश राहील. समाज सांगेल तीच दिशा राहील. या एकतेचा संदेश घेऊन मी लोकसभेची उमेदवारी करतोय. आपण सर्वांनी साथ द्यावी. जय महाराष्ट्र, जय भीम, जय वाल्मिकी.